श्री स्वामी समर्थ भक्तांनो भक्तांनो तुमच्याही जीवनात रोज अडचणींना सामोरं जात असाल, रोज काही ना काही तुमच्या जीवनात घडत असेल, तुमच्या खिशाला दारिद्र्य लागले असेल, तुम्हाला कर्जातून मुक्त व्हायचं असेल तर भक्तांनो आज मी तुम्हाला अशा मंत्राविषयी सांगणार आहे. तो मंत्र ऐकला की तुम्हाला तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि कर्जातून मुक्ती व आर्थिक धनप्राप्ती होणार आहे. तर भक्तांनो तर भक्तांनो आज आपण हा मंत्र ऐकायला आलाय म्हटल्यावर तुमचं नशीबच आहे. कारण भक्तांनो हा मंत्र तुम्ही पाहत नाही, स्वामी समर्थांनी तुम्हाला पाहायला मिळाला आहे. तर भक्तांनो या मंत्राचा जप तुम्ही दररोज न चुकता करू शकता व तुम्हाला याचा अनुभव नक्कीच मिळेल. भक्तांनो तुम्हाला जीवनात दररोज काही ना काही अडचणी येत असतील तर स्वामी समर्थांचा हा मंत्र ऐकायचा आहे. आज तुम्हाला हा मंत्र एकाग्रतेने ऐकावा लागेल. या मंत्रात इतकी ताकद आहे की जो कोणी भक्त हा मंत्र ऐकतो त्या व्यक्तीला अपार संपत्ती मिळण्याची शक्यता निर्माण होईल. ही संपत्ती तुम्हाला कोणत्या ना कोणत्या स्वरूपात नक्कीच मिळेल. त्यासाठी तुमचा स्वामीवरती विश्वास असायला हवा. आणि भक्तांनो होय स्वामी असे टाईप करा. जो कोणी भक्त हा मंत्र एकाग्रतेने ऐकेल त्याच्या आयुष्यात त्याला संपत्ती कमी भासणार नाही. भक्तांनो तुम्हाला अडचणीच्या तुरुंगातून सुटण्यासाठी स्वामींचा हा मंत्र खूप लाभदायक ठरणार आहे. या मंत्रासाठी तुम्ही आज फक्त दहा मिनिटे वेळ काढा व ही दहा मिनिटे तुमची कधीच वाया जाणार नाहीत, कारण स्वामींच्या केलेल्या नामाचा कधीच वाया जात नाही. आज नाही तर उद्या नक्कीच फळ मिळते. जर तुमचा विश्वास नसेल तर तुम्ही आत्ताच व्हिडिओ सोडून जाऊ शकता, पण ज्या भक्तांच्या आयुष्यात चमत्कार हवेत त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण आजपासून हा मंत्र ऐकल्यानंतर तुमचे नशीब बदलणार आहे. तुम्ही हा लाभदायक मंत्र आज नक्की ऐका, तुमचे नशीब कायम तुमच्या सोबत राहील. आयुष्यात नवनवीन संधी प्राप्त होईल. स्वामी म्हणतात हा मंत्राचा जप करून स्वामींना प्रसन्न करायचे आहे, कारण श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांच्या छोट्याशा हाकेनेही खूप प्रसन्न होतात आणि त्यांच्या हाकेला धावून येतात. स्वामींच्या या मंत्राने सर्व त्रास दूर होतात. म्हणून आज आपण त्यांच्या या मंत्राचा संपूर्ण श्रद्धेने जप करणार आहेत. तर भक्तांनो, चला तर मग उशीर न करता मंत्राला सुरुवात करूया. ओम अखंड शक्ती निर्मिताय स्वामी समर्थाय नमः. ओम अखंड शक्ती निर्मिताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम अखंड शक्ती निर्मिताय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम अखंड शक्ती निर्मिताय स्वामी समर्थाय नमः. ओम अखंड शक्ती निर्मिताय स्वामी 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 स्वामी समर्थाय नमः.
ॐ अखंड शक्तिनिर्मिताय श्री स्वामी स्वामी समर्थाय नमः। ॐ अखंड शक्तिनिर्मिताय श्री स्वामी स्वामी समर्थाय नमः। ॐ अखंड शक्तिनिर्मिताय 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 स्वामी स्वामी समर्थाय नमः।
ॐ अखंड शक्तिनिर्मिताय स्वामी स्वामी समर्थाय नमः. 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 ॐ अखंड शक्तिनिर्मिताय स्वामी स्वामी समर्थाय नमः.
ॐ अखंड शक्तिनिर्मिताय स्वामी समर्थाय नमः. ॐ अखंड शक्तिनिर्मिताय स्वामी समर्थाय नमः. ॐ अखंड शक्तिनिर्मिताय स्वामी समर्थाय नमः. ॐ अखंड शक्तिनिर्मिताय स्वामी समर्थाय नमः. ॐ अखंड शक्तिनिर्मिताय स्वामी समर्थाय नमः. ॐ अखंड शक्तिनिर्मिताय स्वामी समर्थाय नमः. ॐ अखंड शक्तिनिर्मिताय स्वामी समर्थाय नमः. ॐ अखंड शक्तिनिर्मिताय।